हॅलो फ्रेंड्स, आपलं Aditi learning.com या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता 8वी यामध्ये पेपर 2 इंग्रजी विषय याविषयी काही प्रश्न पाहणार आहोत. त्यामध्ये युनिट फर्स्ट पहिला चॅप्टर आहे व्होकॅबलरी, शब्दसंपत्ती. त्याच्यामध्ये writing words using given clues, दिलेल्या सूचनेनुसार शब्द लिहायचे आहेत, म्हणजे काही सूचना दिलेल्या आहेत आणि त्याच्यानुसार प्रश्न सोडवायचे आहेत. चला तर मग पाहूया. पहिला प्रश्न आहे, find the word that is not related with taste. टेस्टशी संबंधित नसलेला शब्द शोधा. टेस्ट म्हणजे चव. चवीसोबत कोणता शब्द संबंधित नाही हा आपल्याला सांगायचा आहे. यमी, डिलिशियस, लाऊड, टेस्टी यातील तीन शब्द संबंधित आहेत, एक शब्द वेगळा आहे, तो शब्द आहे लाऊड. बाकीचे तिन्ही शब्द संबंधित शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 2, find the odd man out. वेगळा शब्द निवडायचा आहे. सँडल्स, सॉक्स, शूज, गमबूट्स. यामध्ये सँडल, शूज, गमबूट्स हे पायाच्या वरून म्हणजे सुरुवातीला आपण परिधान करतो आणि त्याच्या अगोदर सॉक्स घालतो, म्हणजे सॉक्स हा वेगळा शब्द आहे. बाकी तीन सारखे शब्द आहेत. तिसरा प्रश्न आहे, choose the picture related with the word lock. Lock या शब्दाशी संबंधित असलेले चित्र निवडा. आता लॉक म्हणजे काय? कुलूप. त्यासोबत खालील चार चित्र दिलेले आहेत त्यांनी. पहिला आहे ॲक्स, नंतर आहे पिन, नंतर आहे की, नंतर आहे नाईफ. कुऱ्हाड, टाचणी, चावी आणि चाकू. संबंधित असलेला शब्द लॉकसोबत काय जाते? की म्हणजे चावी, म्हणजे तिसऱ्या नंबरचं उत्तर हे बरोबर आहे. चौथा प्रश्न आहे, choose two words for the person who writes books. पुस्तक लिहिणाऱ्या व्यक्तीसाठी दोन शब्द निवडा. पुस्तक लिहिणाऱ्या व्यक्तीसाठी दोन शब्द निवडायचे, एडिटर, रायटर, ऑथर आणि क्रिएटर. पुस्तक लिहिणाऱ्या व्यक्तीसाठी दोन शब्द. आता पुस्तक जे लिहिते त्याला आपण काय म्हणतो? रायटर आणि ऑथर. त्यानंतरचा प्रश्न आहे, choose the correct word of comparison. Comparison म्हणजे तुलनेसाठी योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. ॲज डॅश ॲज बी. आता बी म्हणजे काय? मधमाशी. तर मधमाशीसोबत योग्य शब्द कोणता चालतो? हेल्दी, आयडियल, ॲक्टिव्ह, बिझी. आता मधमाशी सतत कामामध्ये मग्न असते, त्यासाठी इथं शब्द योग्य येतो ॲज बिझी ॲज बी असा शब्द येतो.
सहावा प्रश्न आहे, If lemon is sour, the chilli is dash. त्यांनी असं सांगितलं की जर लिंबू हे आंबट आहे तर मिरची ही कशी असेल? सुअर, हॉट, बिटर, ग्रीन. आता लिंबाची चव दिली त्यांनी आणि बाकी चवसोबत संबंधित शब्द आहे, तर मिरची कशी असते? तिखट. तिखटला शब्द आहे हॉट. तर काय उत्तर येईल? If lemon is sour, the chilli is hot. सातवा प्रश्न आहे, Choose the correct word for the following picture. पुढील चित्रासाठी योग्य शब्द निवडा. आपल्याला एक चित्र दिलेलं आहे आणि जे चित्र कोणाचं आहे त्यासाठी आपल्याला योग्य शब्द निवडायचा आहे. An artist, an author, an actor, a photographer. तर या चित्राला पाहून असं वाटतं की हा कोण असेल? ॲन आर्टिस्ट म्हणजे कलाकार असेल. कलाकाराचं ते चित्र आहे. प्रश्न क्रमांक 8वा, Which of the following things is used for cutting grass? पुढीलपैकी कोणते साधन गवत कापण्यासाठी उपयोगात येते? आता खालील आपल्याला चार चित्र दिलेले आहेत, त्यासाठी गवत कापण्यासाठी काय उपयोगात येते? तर चार चित्रामध्ये सगळ्यात योग्य असं उत्तर असेल पहिलं, ज्याला विळा किंवा सिकल म्हणतो, हे गवत कापण्यासाठी उपयोगात येते. तीन ह्या वस्तू वेगवेगळ्या कामासाठी उपयोगात येतात. नववा प्रश्न आहे, Find out the words which is related to part of plants, leaves, flowers, stem dash. वनस्पतीच्या भागाशी संबंधित योग्य शब्द निवडा. Bark, feather, horn, soil. आता याच्यामध्ये वनस्पती संबंधित शब्द बार्क आहे, फेदर, हॉर्न आणि सॉईल वेगवेगळे आहेत, कारण झाडाचे भाग दिलेले आहेत, त्यासाठी बार्क म्हणजे साल असा अर्थ होतो. हा संबंधित असा शब्द आहे. दहावा प्रश्न आहे, Read the sentence, choose the correct alternative to complete the sentence. पुढील वाक्य वाचा, ते पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. प्रश्न असा आहे, He has gone out to find a dash as he wanted to throw a dash. तर याचं उत्तर आहे दुसरं आहे बीन. दुसऱ्या क्रमांकाचं उत्तर आहे पहिल्या रिकाम्या जागेत BIN bin, दुसऱ्यामध्ये BEAN. तर पहिल्याचा अर्थ BINमध्ये डब्बा असा होतो आणि दुसऱ्याचा BEANचा अर्थ होतो बी. योग्य उत्तर आहे. 11वा प्रश्न आहे, Choose the correct description of the following picture. एक समोर चित्र दिले, त्यासाठी योग्य असा वर्णन करणारा शब्दसमूह सांगायचा. A bundle of pipes, a bundle of vegetable, a group of sticks, a bundle of sticks. तर योग्य उत्तर येईल अ बंडल ऑफ स्टिक्स म्हणजे लाकडाची मोळी. प्रश्न 12वा आहे, Point out the odd body part of the bird.
या पक्षाच्या शरीराचा वेगळा अवयव निदर्शनास आणा. आता पक्षी दिलेला आहे, त्याचे वेगवेगळे बॉडी पार्ट्स आहेत, तर वेगळा म्हणजे त्याला नसलेला बॉडी पार्ट सांगायचा आपल्याला. बीक, अँटिना, क्लॉज, टेल. तर बीक असते, बीक म्हणजे चोच, क्लॉज म्हणजे नख्या, टेल म्हणजे शेपटी, अँटिनाज जे त्याला नसतात, जे गोगलगाईला असते, तर हा वेगळा भाग आहे. तिसरं उत्तर आहे antennas. Which of the following pairs is odd? पुढीलपैकी कोणती जोडी वेगळी आहे ते आपल्याला सांगायचं. वेगवेगळ्या प्राण्याचे आवाज दिलेले आहेत त्यांनी, ते आपल्यापैकी वेगळं उत्तर आपल्याला सांगायचं आहे. Cats purr, owls roar, monkey chatter, frog croak. पुढीलपैकी कोणती जोडी वेगळी आहे? तर यामध्ये कॅट्स पर हे बरोबर आहे, मंकी चटर बरोबर आहे, फ्रॉग क्रॉक बरोबर आहे, पण आउल्स हुट होते, आउल्स रोअर होत नाही, लॉयन्स रोअर होते. म्हणजे 2 नंबरची उत्तर हे काय वेगळं आहे, याचं योग्य उत्तर आहे, याच्यामध्ये हे बसत नाही. राईट the proper 14वा प्रश्न आहे, Write the proper related word. खालील दिलेल्या शब्दाशी संबंधित असा शब्द आपल्याला शोधायचा. ईट, स्पीक, ड्रिंक, टेस्ट यासोबत योग्य शब्द कोणता असेल? टंग, हँड, माउथ, स्टमक. आता याच्यामध्ये टंग आणि माउथ आपल्याला कन्फ्युजिंग वाटतो, पण योग्य शब्द आहे माउथ शब्द या चारही क्रियासोबत जातो. 15वा प्रश्न आहे, Teeth are white, the sky is dash. दात पांढरे आहेत तर आकाश कोणत्या रंगाचे आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे, आपण रोज पाहतो आकाश हे कोणत्या कलरचं असतं? Blue. Black, blue, red, purple यापैकी ब्ल्यू हे उत्तर बरोबर आहे. 16वा प्रश्न आहे, Choose two correct alternative to form the meaningful words and complete the web. अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी दोन योग्य पर्याय निवडा व जाल तक्ता पूर्ण करा. आता इथं आयपासून शब्द तयार झालेले, I lash, I ball. तर दोन शब्द टाकल्यावर शब्द पूर्ण होईल. म्हणजे कोणता शब्द जाऊ शकतो आपल्याला? लीड, ग्रे, ब्रो, लीड. तर पहिल्या नंबरचा I lead आणि I bro हे दोन शब्द त्यासोबत जातात आणि योग्य तक्ता पूर्ण होतो. 17वा प्रश्न आहे, Choose the correct alternative. योग्य पर्याय निवडा. Manoj is good at. आता मनोजसोबत संबंधित क्रिया दिल्यात, तर खालचा प्रश्न त्यांनी विचारला. Slicing, cutting or chopping fruits and vegetables. त्याला कट करता येते, त्याला कापता येते, फळं कापता येतात, भाजीपाला फळं त्याला कापता येतात. He can also prepare tasty salad. तो चांगल्या प्रकारचा सलाद बनवू शकतो, म्हणजे फळांचे तुकडे करून तो बनवू शकतो. He likes sifting gram or flour. त्याला धान्य चाळता येते, धान्य किंवा पीठ स्वच्छ करता येते, चाळता येते. Even he can shells peas and green gram.
तो काय करू शकतो? कवचं काढू शकतो शेंगांचे. तर तो काय असू शकतो? खाली दिलेलं वाक्य पाहायचं आपल्याला. By reading this we can say that Manoj can become a good, तो काय बनू शकतो? व्हेजिटेबल वेंडर, शॉपकीपर, वेटर आणि शेफ. तर योग्य उत्तर आहे शेफ. अशा प्रकारे यामध्ये पहिल्या प्रकरणात 17 प्रश्न दिलेले आहेत. ते तुम्ही वाचा, लिहून काढा, त्याचा अभ्यास करा, तुमची तयारी चांगल्या प्रकारे होईल. चॅनल आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.